नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
इंदापूर बसस्थानकावर मध्यरात्री एसटी जळून खाक. पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या इंदापूर शहरातील बस स्थानकावर प्रवासी घेऊन आल्यानंतर उभ्या असलेल्या बसने अचानक पेट घेतला. यावेळी प्रवासी आणि चालक वाहक यांच्या प्रसंगावधानाने सर्व प्रवासी बसमधून बाहेर आले. यामुळे सुदैवाने जीवितहानी झाली नाही. मात्र आगीने रौद्ररूप धारण केल्याने संपूर्ण बस जळाली. यामध्ये काही प्रवाशांचे साहित्यही जळून खाक झालं. याबाबत अधिक माहिती अशी की शनिवारी दिनांक पंचवीस रोजी धाराशिव येथून रात्री दहाच्या सुमारास पुण्याकडे निघालेली बस क्रमांक एम एच वीस बी एल बेचाळीस तेहतीस मध्यरात्री दोनच्या सुमारास इंदापूर बसस्थानकाच्या फलाट क्रमांक अकरावर आली. यावेळी बस सुरू ठेवून चालक नोंदणी करण्यासाठी वाहन नोंदणी कक्षात गेले. यावेळी बसमधून काही प्रवासीही खाली उतरले होते. त्यांना बसच्या इंजिनच्या खाली जाळ दिसला. त्यांनी तात्काळ ही बाब वाहनचालक आणि वाहकांच्या निदर्शनास आणली. यावेळी बसमधील प्रवाशांना बसच्या बाहेर पडण्याचं आवाहन केलं गेलं. तसेच बसचे वाहक आणि चालक स्वतः बसमध्ये शिरले. बसमध्ये असलेल्या प्रवाशांचे साहित्य बाहेर काढण्यास मदत केली. मात्र त्यानंतर आगीने रौद्ररूप धारण केल्याने सर्व साहित्य बाहेर काढता आलं नाही. या आगीमुळे बस आणि काही प्रवाशांच्या साहित्याचे पूर्णपणे नुकसान झाले. प्राथमिक माहितीनुसार इंधन गळतीमुळे ही आग लागल्याचे सांगितले जात आहे. पुणे सोलापूर महामार्गावर मध्यवर्ती बसस्थानक म्हणून ओळख असलेल्या इंदापूर बसस्थानक मराठवाड्याचे प्रवेशद्वार म्हणून ओळखलं जातं. औसा, निलंगा, लातूर, बार्शी, कुर्डुवाडी, सोलापूर, कर्नाटक येथे अनेक बसेस याच बसस्थानकातून पुढे मार्गस्थ होतात. मोठ्या प्रमाणावर बसेसची आवक जावक होते. नियमित हजारो प्रवासी प्रवास करीत असतात. मात्र अशा महत्त्वाच्या स्थानकावर आपत्कालीन परिस्थितीमध्ये बसमध्ये तसेच बस स्थानकावर अग्निशामक यंत्रणा नसणे ही गंभीर बाब या निमित्ताने पुढे आली असून याबाबत तात्काळ कायमस्वरूपी उपाययोजना होणं आवश्यक आहे. अग्निशमन यंत्रणा पोचण्यास विलंब. इंदापूर बसस्थानकावर आगीची घटना घडल्यानंतर काही वेळाने इंदापूर बस आगारातून काही कर्मचारी अग्निसुरक्षा यंत्रणा घेऊन बसस्थानकात दाखल झाले. मात्र तोपर्यंत विलंब झाला होता. याच दरम्यान इंदापूर नगर परिषदेची अग्निशामक यंत्रणाही दाखल झाली होती. मात्र तोपर्यंत संपूर्ण बस आगीच्या भक्ष्यस्थानी पडली होती.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.